नमस्कार मैत्रिणींनो, चला तर आज झटपट असा एक नाश्ता करूया जो की चपातीला सुद्धा लाजवेल. हो, अगदी खरं ऐकलं तुम्ही, चपाती इतका पातळ असा आपण एक झटपट नाश्ता तयार करूया. कोणाला विश्वाससुद्धा बसणार नाही आपण सांगितल्याशिवाय की हे कशापासून बनवलं आहे. चला तर कुठलाही वेळ वाया न घालवता झटपट आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. ही रेसिपी तुम्ही नाश्त्याला, टिफिनला किंवा लंच, डिनर कधीही खाऊ शकता, एकदम पौष्टिक आहे. तर इथे घेतलेला आहे मी एक लौकी घेतलेला आहे. अगदी कोवळा लुसलुशीत असा हा लौकी आहे. लौकीऐवजी तुम्ही दुधी भोपळासुद्धा घेऊ शकता. दुधी भोपळ्याची रेसिपी मी यापूर्वी चॅनलवर दिलेली आहे. आज आपण लौकीपासून एक रेसिपी बनवत आहोत. तर बघा, लौकी छान स्वच्छ धुवून घेतला, त्यानंतर कोरड्या कपड्याने पुसून घेतला. आता आपण कट करून घेऊया त्याला. कट करून घ्यायचं आणि नंतर छान असं ग्रेट करून घ्यायचं. मैत्रिणींनो, ही रेसिपी अगदी झटपट अशी तयार होते. त्यातल्या त्यात याला साहित्यसुद्धा फार कमी लागतात आणि लहान असो, मोठे असो किंवा मुलं किंवा घरातील वृद्ध व्यक्ती असो, सगळेच आवडीने खातील आणि तुमचं भरभरून कौतुक करतील अशी ही रेसिपी आहे. तर बघा, लौकी छान ग्रेट करून घेतलेला आहे. ग्रेट करताना जरा काळजी घ्यायची. आता इथे आपला लौकी छान ग्रेट करून झालेला आहे. लौकी आपल्या आरोग्यासाठी फारच उपयुक्त असतो. याच्यामध्ये बरेच पोषक घटक असतात जे आपल्या शरीराला हवे आहेत आणि महिलांसाठी लौकी खाणे फारच उत्तम आहे महिलांच्या आरोग्यासाठी. ही रेसिपी बनवण्यासाठी जर तुम्हाला कोवळा लौकी मिळाला नाही तर जो जठर लौकी असतो जाड सालीचा तो सुद्धा घेऊ शकता. पण लौकी ग्रेट करण्याआधी त्याचे साल काढून घ्यायचे आणि नंतर वापरायचा. पण लौकी जेवढा कोवळा असेल तेवढीच आपली रेसिपी छान होईल. तर बघा, लौकी ग्रेट करून झालेला आहे. आता मी यामध्ये घेतलेला आहे तीन ते चार चमचे बेसन पीठ आणि तांदूळ तांदूळ पीठ घेतलेलं आहे. बेसन पिठाच्या दुप्पट तांदूळ पीठ घेतलेलं आहे. तसेच थोडंसं बाजरीचं पीठसुद्धा घेतलेलं आहे. तुम्ही पूर्णतः तांदूळ पिठापासूनसुद्धा बनवू शकता किंवा सॉफ्ट हवे असतील तर गव्हाचं पीठ वापरू शकता. आता आपण साहित्य बघूया. तर कसुरी मेथी घेतलेली आहे, यामध्ये मीठ, लाल तिखट आणि हळद घेतलेला आहे. जिरे, पांढरे तीळ, ओवा आणि बडीशेप घेतलेली आहे. तसेच भरपूर सारी फ्रेश कोथिंबीर, बारीक कट केलेला कांदा आणि बारीक कट केलेला टोमॅटो घेतलेला आहे. तुम्ही चॉपरमध्ये चॉपसुद्धा करू शकता, तसेच हिरवी मिरचीसुद्धा वापरू शकता.
मी इथे आलं लसूण पेस्टसुद्धा वापरलेली आहे, तुम्हीसुद्धा वापरा, त्यामुळे चव छान येते. आता आपण सगळे जिन्नस एकजीव करून घेऊया. जिरे, बडीशोप आणि ओवा हातावर क्रश करून घालायचं, तसेच कसुरी मेथीसुद्धा हातावर क्रश करून घालायची आणि नंतर मस्त अशी फ्रेश हिरवीगार कोथिंबीर बारीक चिरून घालायची. तुम्ही यामध्ये बटाटासुद्धा किसून घालू शकता, त्यामुळे सुद्धा अप्रतिम अशी चव येते आपल्या रेसिपीला. पण माझ्याकडे हे मिश्रण जास्त झालं होतं, त्यामुळे मी बटाटा स्किप केलेला आहे. आता सगळे जिन्नस मस्त असे हाताने मिक्स करून घ्यायचे. अगदी आपण जसं पीठ मळतो ना तसंच पीठ मळून घ्यायचं आहे. बघा, थोडंसं पीठ कमी वाटलं मला, त्यामुळे मी परत दोन चमचे बाजरीचं पीठ घेतलेलं आहे. तुम्ही याऐवजी बारीक रवासुद्धा घेऊ शकता, ते तुमच्या आवडीनिवडीवर डिपेंड करतं. तर पीठ छान मळून झालेलं आहे. तवा मी गरम करायला आधीच ठेवलेला. आता पोळपाटावर मी एक धपाट्याचं कापड घेतलेलं आहे, म्हणजेच कॉटनचं कापड घेतलेलं आहे. यावर मी नेहमीच थालीपीठ करत असते. तर इथे भाकरीच्या गोळ्या एवढा गोळा घेतलेला आहे आणि मस्त असं थपथप थालीपीठ थापून घेतलं. थालीपीठ थापण्याआधी कॉटनचा कापड ओला करून घ्यायचा, त्यानंतर गोळा ठेवायचा आणि मग पाण्याचा हात घेऊन मस्त थपथप असं थालीपीठ थापून घ्यायचं. आता आपण थालीपीठ पलटी करून घेऊया तव्यावर. आणि बघा, तेल लावण्यासाठी मी इथे त्याच लौकीचं देठ घेतलेलं आहे. ही आपली पारंपरिक पद्धत आहे. वांग्याचं देठ, नारळाची शेंडी किंवा कांदा असो किंवा बटाटा असो, त्याचप्रमाणे लौकीच्या देठाने सुद्धा आपण तेल लावू शकतो आपल्या धपाटे किंवा घावण्यांना. आता ऑइलिंग ब्रश आलेले आहेत, पूर्वी असेच करायचे आपले पूर्वज. मी सुद्धा तीच पद्धत वापरलेली आहे. यामुळे तेलसुद्धा कमी लागतं आणि आपल्या रेसिपीला चव अप्रतिम येते. आता मी थालीपीठ पलटी करून घेतलेलं आहे. कडेने थोडंसं तेल सोडलेलं आहे. हे बघा, हा नाश्ता तुम्ही तेल न वापरता सुद्धा बनवू शकता, पण मी थोडंसं तेल लावलेलं आहे. सुरुवातीला लावलं एक दोन थालीपीठ शिजवतपर्यंत, त्यानंतर मी अजिबात तेलाचा वापर केलेला नाही, तरीसुद्धा मस्त खमंग खुसखुशीत खरपूस तसेच चविष्ट आणि चपाती एवढे पातळ असे आपले थालीपीठ झाले होते. मंडळी, तुम्हीसुद्धा माझ्या या पद्धतीने थालीपीठ नक्कीच बनवून बघा आणि रेसिपी कशी वाटली ते मला कमेंटमध्ये सांगा. बघा, अशा प्रकारे आपले थालीपीठ तयार झालेले आहेत. तुम्हाला जर खरपूस हवे असतील तर आणखी एक मिनिट जास्त शिजवून घ्यायचं, म्हणजे छान क्रिस्पी असं आपलं थालीपीठ होतो.
बघा, आता मी दुसरं थालीपीठसुद्धा करून घेते आहे याचप्रमाणे. आणि जर आपला रुमाल निघालं नाही तव्यावरून तर थोडंसं पाणी घालायचं आणि हलक्या हाताने प्रेस करायचं, इझिली आपला रुमाल निघून जातो. तर बघा, झाकण ठेवून शिजवायचं. झाकण ठेवल्यामुळे थालीपीठ शिजवताना थालीपीठ असो किंवा घावणं असो तेल अजिबात लागत नाही, कारण ती वाफ होते आणि ते वाफच आपल्या थालीपीठला जिरते, त्यामुळे तेलाची अजिबात गरज पडत नाही आणि इझिली थालीपीठ निघतात, अजिबात तव्याला चिटकत नाहीत. तुम्हीसुद्धा ही रेसिपी ट्राय करा. ज्यांना तेलकट पदार्थ आवडत नाही किंवा झिरो ऑइल पदार्थ खायचे असतात त्यांच्यासाठी ही रेसिपी अगदीच उपयोगी ठरेल असं मला वाटतं. तुम्हाला काय वाटतं ते कमेंटमध्ये सांगा मंडळी. तर बघा, एक मिनिट झालेला आहे. आता आपण प्लेट काढून घ्यायची आहे आणि थालीपीठाच्या कडा मोकळ्या करून पलटून घ्यायचा आहे. परंतु इथे तुम्ही जेव्हा विना तेलाचे किंवा कमी तेलाचे थालीपीठ करता त्यावेळेस सुरुवातीला शिजवताना मंद आचेवर शिजवायचं आणि पलटी केल्यानंतर तुम्ही मीडियम ते हाय फ्लेमवर शिजवू शकता. ही आपली आजच्या रेसिपीतील एक महत्त्वाची टीप आहे की मंद आचेवर शिजवायचं. हे बघा, जे वाफ झाली होती त्यातीलच पाणी मी इथे सोडून घेत आहे, त्यामुळे एक्स्ट्रा तेल घालायची गरज पडणार नाही. बघा, मी तेल न घालताच उलथण्याने कडा मोकळ्या करून घेतलेल्या आहेत थालीपीठच्या. व्यवस्थित असं अलगद पलटी करून घ्यायचं थालीपीठ, जेणेकरून आपण थालीपीठ पलटव पलटवताना ते तुटणार नाही. बघा, किती छान असं थालीपीठ आपलं पलटी करून झालेलं आहे. रंगसुद्धा किती सुंदर आलेला आहे, त्याचबरोबर किती पातळ आहे बघा आणि एकसारखा गोल असा आपला थालीपीठ झालेला आहे, अगदी लाटलेल्या चपातीसारखा. आणि यावर सफेद तीळ किती शोभून दिसत आहेत आणि किती सॉफ्ट झालेले आहेत बघा. तसेच पातळसुद्धा बघा तुम्ही, याची जाडी किती पातळ आहे. ही रेसिपी तुम्ही मुलांच्या डब्याला करून दिले ना तर गॅरंटी देऊन सांगते, मुलं डबा फस्त करून आणतील आणि वारंवार तुम्हाला हेच करून मागतील. तर मंडळी, रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका मैत्रिणींनो. त्याचसोबत बेल आयकनसुद्धा क्लिक करा, म्हणजेच माझ्या नवनवीन रेसिपीज सगळ्यात आधी तुम्हाला बघायला मिळतील. धन्यवाद संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल. मस्त खा, स्वस्त राहा आणि पूनम्स फूड्स अँड मराठी या रेसिपीला सबस्क्राईब.